नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनमध्ये ऐतिहासिक वाढ, आता लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार दरमहा 8,500 रुपये पेन्शन, सरकारने दिली मंजुरी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. सरकारकडून पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांना दरमहा किमान 8,500 रुपये मिळणार आहे. हा निर्णय खास करून EPFO अंतर्गत नोंदणीकृत कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. ज्यांनी EPS अंतर्गत सेवा दिलेली आहे त्यांना ही सुधारित रक्कम लागू होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयाला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने यावर अंतिम शिक्कामोर्तबही केलेला असून लवकरच या योजनेच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली जाणार आहे. यामध्ये कर्मचारी हा EPFO सदस्य असावा, EPS अंतर्गत ठराविक काळासाठी योगदान दिलेलेही असावे, तर सर्व नियम आणि अटीचे पालन करणे आवश्यक असणार आहे. या निर्णयामुळे आता ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि दीर्घकाळ EPFO अंतर्गत काम केलेल्या व्यक्तींना मोठा फायदा होणार आहे.